नमस्कार, अभिराज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचा डोसा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे एक वाटी भगर घेतली आहे, त्याला वरई असे पण म्हणतात. तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती रात्रभर. अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला, तो पण रात्रभर भिजत ठेवला होता. चटणीसाठी साहित्य बघूया. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तीन चार हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ. आपण भगर आणि साबुदाण्याचं वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामधून आपण भगर वाटून घेऊया. पाणी लागेल तसं टाकूया. भगर वाटून झालेली आहे. साबुदाणा वाटून घेऊया. साबुदाण्याचं वाटण करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ. हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. बॅटर जर घट्ट वाटत असेल त्याच्यामध्ये पाणी टाकूया थोडं. परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डोशाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आपण डोसे बनवून घेऊया. आपण चटणी वाटून घेऊया. शेंगदाणे, हिरवी मिरची, नुसार मीठ याचं वाटण करून घेऊया. डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे. आपण डोसे बनवून घेऊया. असं तेल लावूया आणि डोसा पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. असेच आपण सर्व डोसे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने भगर आणि साबुदाणापासून उपवासाचे डोसे तयार झालेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिराज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.